प्रज्ञाचक्षू ज्ञानेश कन्या संत श्री गुलाबराव महाराजांचं नाव बेलोरा अमरावती विमानतळाला देणं हे महाराष्ट्रातल्या विदर्भ भूमीला एक अत्यंत गौरवाची खूप मोठी बाब आहे. वैराग्यमूर्ती गाडगे महाराजांचा झाडू, कर्मयोगी डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचं खडू, राष्ट्रसंतांची खंजिरी आणि गुलाबराव महाराजांची ज्ञानमंजिरी असा एक चतुर्सूत्री परिचय विदर्भाचा आहे. आणि या परिचयाची जोपासना करत महाराष्ट्र शासनाने राष्ट्रसंतांच्या नावाने नागपूर विद्यापीठ, गाडगेबाबांच्या नावाने अमरावती विद्यापीठ आणि डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांच्या निमित्ताने अनेक जी मेडिकल आणि त्यांच्या समवेतच विविध विद्यालये आणि महाविद्यालये आहेत, त्यांची नावं आहेत. त्या पद्धतीने प्रज्ञाचक्षू श्री गुलाबराव महाराजांचं नाव अमरावती विमानतळाला होणं ही सर्वात मोठी अत्यंत अभिमानाची आणि एक उल्लेखनीय बाब आहे. या उल्लेखनीय कामगिरीकरता सशक्त नेतृत्व, मनमिळाऊ आणि तेवढंच नम्र असं असणारं व्यक्तिमत्व म्हणजे महाराष्ट्र शासनाचे आदरणीय मुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्यांच्या समवेत दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब यांनी महाराष्ट्र शासनाच्या या अत्यंत सुंदर अशा कार्यामध्ये जी चर्चा या निर्णयाच्याबद्दल घेतली, मी त्यांच्याबद्दल खूप मनस्वी शुभेच्छा अर्पण करतो आणि हा प्रस्ताव केंद्रीय कार्यकारिणीमध्ये दिल्लीमध्ये मोदी सरकारच्या द्वारे स्वतः तो पारित व्हावा अशी खूप मनापासून प्रार्थना करतो. हा विदर्भाचा गौरव आहे, विदर्भाची शान आहे. प्रज्ञाचक्षू संत श्री गुलाबराव महाराज एक अलौकिक व्यक्तिमत्व आहे, त्याचीही खऱ्या अर्थाने जाण आहे. जय हरी.